हा? चला ना. हे लावायचं की झालंय पाहिजे.
हो.
हा?
आता बघूया लागतंय का तर. नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ काय बनवलेच नव्हते, तर हे मी व्हिडिओ काय बनवले नव्हते, त्याच्यामुळे काय दाखवलं नव्हतं. हे मेशोमधून मागवलेलं, तेव्हा हे चालू होतं, आपले सेल चालू असतात ना, त्याच्यातून हे घेतलेलं. आणि ही लोकल मार्केटमधूनच घेतलेली. हे एक मागवलेलं मी, हे बघा बर्ड्स. आणि आता हे आणलेले काय की हेअर कट पण केला मी, हेअर एकदम शॉर्ट केले, कारण पूर्ण लेंथ म्हणजे खराब झाली होती ना, त्याच्यासाठी मग पूर्ण लेंथ कमीच करून टाकले, एवढीच केली लेंथ. आणि आता हेअर ऑइल करून ठेवलं आहे आणि घरगुती असे उपाय करते, चालूच आहेत. कारण कसं पिठामुळे कसं पीठ वगैरे असं उडतं ना, त्याच्यामुळे कसं बघा कोंडा झाला की केस गळण्याचा त्रास होतो. तर 2 महिने मला त्रास होता केस गळण्याचा, त्याच्यानंतर मग असे आयुर्वेदिक उपचार घेऊन आता कमी आलेत, कमी आलेत म्हणजे थोडेसे म्हणजे 90% कमी झालेत केस गळण्याचे. आणि आता मी दाखवते काय आणलेलं आहे. तर हे मार्केटमध्ये आता मटार आलेत, तर 40 रुपये किलो आहेत. तर जवळजवळ 3 किलो आणलेत मटार. तर ते सोलून ठेवायचे आहेत, फ्रीजरला ठेवायचे, मीठ वगैरे हे करून. मागे सांगितलंच होतं थोडंसं कोमट पाण्यात, यूट्यूबला बघू शकता तुम्ही मटार कसे आपण स्टोअर करू शकतो. तर तसेच, कारण नंतर मग महाग होतात. आता मेथी पण स्वस्त झालेली आहे, पण मेथी बघा पाल्याची मेथी असते ना ती वेगळीच लागते, त्याची चव लागत नाही अशी, म्हणजे वेगळीच लागते ती, टेस्टच लागत नाही. आणि जी बारीक मेथी असते ना एकदम गावरान, त्याची चव बघा एकदम भारीच लागते. तर असं आता हे आणलं आता मी. आणि हां, हे पण आणलेलं, हे मी तयार केलं असंच एकाला एक असे जॉईंट मारले, म्हणजे धाग्याने, काळा धागा असतो ना आपला करगोटा, तर त्याच्याने मी एक मोठा एकदम लांब सडक आणलेलं आणि जॉईंट मारून असे हे केलं इथं शिवाजी महाराजांचं. तर असं आहे. आता मी हे सगळं ठेवून देते मी. आणि पालक आणलं आहे आणि आता शेवग्याच्या शेंगा पण आणलेल्या आहेत. हे आरशाला असं केलं, बाहेर पण डेकोरेटिव्ह केलं आहे मस्तपैकी, पडदे पण चेंज केले आता मी. आणि त्याच्यानंतर बघूया आता, पाणी तर भरलं आहे आणि आता तयारी लागते स्वयंपाकाच्या. चला आता खिडक्या सगळ्या ओपन केल्या. सकाळी नाश्त्याला तर बघितलात तुम्ही, हे केलं होतं काय, मसाला डोसा बनवला होता. रात्री पण मी इडली बनवलेली, डोसे बनवलेले आणि सकाळी पण जे पीठ उरलं होतं त्याच्यामध्ये मसाला डोसा बनवून दिला. सगळेच खुश झाले एकदम. मी मात्र नाश्ता केला ना, मला सकाळ सकाळ आता म्हणजे सवय बंदच झाली ती मला नाही. मी फक्त थोडेसे पिस्ता खाते आणि हे खाते, बिया खाते त्या, आणि बस करते. आणि हे बघा, हे तुम्हाला सवय आहे का सांगा, साबण असे मिक्स मिक्स आणून म्हणजे मिक्स भरते मी आता. हे रिन, त्याच्यानंतर टाईड, म्हणजे वेगवेगळे एकदम वापरायचे, एकदम व्हील. आणि बस चला आता तयारी लागते, पहिला कपडे चेंज करते. दुपारच्या स्वयंपाकाला मला चिकन बनवायचं आहे. चिकन आणायला गेलेत मिस्टर आणि चिकन बनवते मस्तपैकी. चला मिस्टरांचा कॉलच आला आता, तर टू बी कंटिन्यू करूया आणि रेसिपी बघूया, साधी सिंपल आपली कोकणी पद्धतीने.
हाँ. हम्म. हाँ, क्या दोसर दोसर काम इसका खूप वेट केला है. बरोबर. हम्म, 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 हम्म. प्रेशर में मत काम करो. बरोबर. और पॉझिटिव्ह लगा ध्यान रखना. हम्म, हम्म, हम्म. नमस्कार. आज संध्याकाळी आपले एक्झिक्युटिव्ह येतील सर. नाही ते कशाला एवढा टेन्शन आहे?
आणि जसं चिकन तयार झालं आहे आणि कलेजी पण तयार झाले. कलेजी मस्तपैकी अशी म्हणजे कुकरलाच ॲड म्हणजे हे करून घेतली त्याच्यामध्ये. आणि कलेजी अशी ट्राय करून बघा तुम्ही, मस्त लागते अशी पहिले फ्राय करून घेतली की. तर आता मी ताट तयार करते. इथे कांदा टोमॅटो घेतला आहे.
राजनीति में है जी, राजनीति में है, पार्लियामेंट जाती हैं, मथुरा संभालती हैं, नृत्य भी।